नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलेलो आहे. हा प्रश्न तुम्हाला अनेक स्पर्धा परीक्षेमध्ये मित्रांनो पाहायला मिळतो आणि या प्रश्नाचं उत्तर काढताना अनेक मुलं मित्रांनो पर्यायातून जातात आणि पर्यायातून जाताना मित्रांनो वेळ खूप वाया जातो आणि आपले एकच टार्गेट आहे मित्रांनो, अचूक उत्तर कमी वेळात. प्रश्न समजून घेऊया. परीक्षा एकूण पन्नास प्रश्नांची होती. त्या परीक्षेत प्रत्येक अचूक उत्तरासाठी सहा गुण मिळतात, तसेच प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी दोन गुण कमी होतात. राजूला त्या परीक्षेत दोनशे छत्तीस गुण मिळाले तर त्याचे किती उत्तरे अचूक आले असतील? मित्रांनो तुम्ही सुद्धा ट्राय करा, तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो हा प्रश्न जर सोप्या पद्धतीने सोडवायचा असेल तर सर्वात प्रथम आपल्याला काही गोष्टी समजून घ्याव्या लागतात. परीक्षा अशी पद्धतीची आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे. निगेटिव्ह मार्किंग म्हणजे मित्रांनो आपलं उत्तर चुकल्यावर मिळणारे गुण तर जातातच, म्हणजे जे भेटणार नाहीत चुकल्यावर कुठला गुण भेटणार आहे, परंतु प्रश्न चुकल्यामुळे मित्रांनो पडलेल्यापैकी सुद्धा काही कमी होतात. अशा प्रकारचा निगेटिव्ह मार्किंगचा मित्रांनो हा पेपर आहे पन्नास प्रश्नाचा. मग अगोदर एकूण किती गुणाचा पेपर आहे बघा मित्रांनो, पन्नास प्रश्न आहेत. एकूण गुण काढूया मित्रांनो अगोदर. अशा प्रश्नामध्ये एकूण गुण काढायचे, पूर्ण पेपरचे एकूण गुण. पन्नास प्रश्न आहेत, प्रत्येक अचूक गुणाला सहा गुण आहेत, म्हणजे मित्रांनो पेपर हा तीनशे गुणाचा आहे. बघा मित्रांनो पेपर हा तीनशे गुणाचा आहे. मग आपल्या राजूला पडलेले गुण किती आहेत बघा, राजूचे गुण, राजूचे गुण दोनशे छत्तीस. मग मित्रांनो आपल्याला सर्वात प्रथम आता राजूला किती प्रश्न अचूक आले काढायचे असतील तर मित्रांनो आपल्याला चुकलेले प्रश्न किती आहेत हे काढलं की अचूक प्रश्न सापडतात. बघा आयडिया किती भारी आहे. आपण चुकलेले प्रश्न काढायचे, चुकलेले काढले की अचूक उत्तर आपल्याला सापडतं मित्रांनो. मग चुकलेले प्रश्न कसं काढायचे, तर सर्वात प्रथम राजूला किती गुण कमी पडले ते अगोदर आपण काढूया. म्हणजे एकूण गुण मधून दोनशे छत्तीस वजा करूया मित्रांनो. दहा मधून सहा गेले चार, हातचा घेतल्यावर नऊ मधून तीन गेले सहा, म्हणजे मित्रांनो राजूला चौसष्ट गुण कमी मिळाले, कमी. मग तुम्ही मला सर चौसष्ट गुणाचा आणि चुकलेल्या प्रश्नाचा संबंध कसा लावायचा? अशा टायमाला मित्रांनो आपण आपलं खरं नुकसान काढायचं. खरं नुकसान किती आहे? खरं नुकसान म्हणजे काय, माझा एखादा प्रश्न अचूक आला तर सहा गुण मिळणार आहेत, परंतु जो चुकला तर दोन गुण माझ्या ह्याच्यातले कमी होणार आहेत भेटलेले. म्हणजे माझं खरं नुकसान मित्रांनो सहा अधिक दोन मित्रांनो मित्रांनो आठ गुणाचं खरं नुकसान. खरे नुकसान हे मुलांच्या लक्षात आलं पाहिजे. खरे नुकसान कोणतं? अहो भेटणारे सहा आणि उत्तर चुकल्यामुळे मित्रांनो दोन कटतात, म्हणजे सहा अधिक दोन मित्रांनो आठ, म्हणजे माझं खरं नुकसान मित्रांनो आठ गुणाचं होणार आहे. किती गुणाचं नुकसान आहे मित्रांनो? आठ गुणाचं आपलं नुकसान होणार आहे.
म्हणजे एक जर प्रश्न माझा चुकला तर मला नुसतं सहा गुणाचं नुकसान नाहीये, तर आठ गुणाचं नुकसान आहे मित्रांनो. मग चुकलेले प्रश्न कसं काढायचं? चुकलेले प्रश्न बरोबर चुकलेले प्रश्न बरोबर कमी पडलेले गुण भागिले खरे नुकसान. बघा मित्रांनो, म्हणजे कमी पडलेल्या गुणाला खऱ्या नुकसानातून भागला तर मित्रांनो आठी आठी चौसष्ट, आठ प्रश्न चुकले मित्रांनो, आठ प्रश्न चुकले. आपल्याला बरोबर प्रश्न किती आले विचारलेला आहे. एकूण प्रश्न पन्नास होते, पन्नास मधले आठ मित्रांनो चुकले, म्हणजे आपले बेचाळीस प्रश्न आपल्या राजूचे बरोबर आलेले आहेत. बघा किती सिस्टमॅटिक आहे हो. म्हणजे एकूण गुणाचे तीनशे गुणाचा पेपर होता, राजूला भेटले दोनशे छत्तीस गुण. मग चुकलेले प्रश्न नाही विचारले त्यांनी, अचूक किती आले विचारलं. मग आपण उलट्या पद्धतीने चुकलेले प्रश्न काढले आधी. खरं नुकसान समजलं का बघा, मला भेटणारे सहा गुण आणि प्रश्न चुकल्यामुळे मला माझ्या भेटलेल्या गुणातले दोन गुण कमी होतात, म्हणजे खरं नुकसान मित्रांनो आठ गुणाचं झालं आपलं. मग चुकलेले प्रश्न किती झाले? कमी पडलेल्या गुणाला खऱ्या नुकसानानं भागलं मित्रांनो. चौसष्टला आठ न भागलं, चुकलेले प्रश्न आठ आले. आपल्याला अचूक प्रश्न किती आले विचारला मित्रांनो, उत्तर या ठिकाणी अचूक उत्तरे किती आलेले आहेत? पन्नास मधून आठ गेले बेचाळीस. बघा मित्रांनो, या प्रश्नाचं स्पष्टीकरण तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि असेच प्रत्येक प्रकारावर तुम्हाला व्हिडिओ सोप्या पद्धतीने Vijaykumar Narwane Sir या युट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. पहा, आवडल्यास इतरांना शेअर करा.